नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे इयत्ता सहावी व नववी करिता नवोदय विद्यालयाची परीक्षा हे कोण घेतं व Negative marking त्यांना असते का, ह्यावरती आपला आजचा व्हिडिओ होणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर हा नक्की करा. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर त्याआधी अकॅडमीने एक नवीन बॅच स्टार्ट केली आहे नवोदयची इयत्ता सहावी व नववी करिता अकॅडमीने नवीन बॅच स्टार्ट केली आहे. ती असणार आहे ऑनलाईन बॅच असणार आहे ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी इयत्ता सहावी व नववी करिता. ह्यामध्ये तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर होणार आहे. टेस्ट, ई बुक सिरीज ह्या मोफत मिळणार आहे. जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण सुद्धा होणार आहे. व्हिडिओ डाउनलोडची सुविधा असणार आहे. तसंच डिजिटल बोर्डवरती लाईव्ह लेक्चर्स होणार आहेत आणि लेक्चर्स अनलिमिटेड वेळा पाहू शकतात. हे एवढे तुम्हाला वैशिष्ट्य ह्या बॅच मध्ये आहेत, म्हणजे एवढे तुम्हाला फायदे ह्या बॅच मध्ये मिळणार आहेत. तर तुम्ही सुद्धा जर ह्या परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्ही ही बॅच जॉईन करा, ऍडमिशन्स घ्या आणि पुढच्या शिक्षणाच्या साठी तयारीला लागा. तर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता व तुमचं ऍडमिशन बुक करू शकतात. तर आजचा आपला व्हिडिओ परीक्षा कोण घेतं, नवोदयची इयत्ता सहावी व नववीची परीक्षा कोण घेतं आणि Negative marking असते का, ह्याच्यावरती आपला व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. तर परीक्षा कोण घेतं? नवोदय परीक्षा संपूर्ण भारतात जवळपास सर्व राज्यांमध्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये घेतली जाते. म्हणजेच की नवोदयची परीक्षा हे प्रत्येक राज्यात असते, केंद्रशासित असते. ही परीक्षा नवोदय विद्यालय समितीद्वारा आयोजित होते, म्हणजे नवोदय विद्यालय समितीद्वारा ही परीक्षा आयोजित होते. तुम्हाला तुमच्या शाळेत किंवा नजीकच्या परीक्षा केंद्रावर परीक्षा देण्याची देण्यासाठी बोलवलं जातं. म्हणजेच तुम्हाला तुमच्या जवळच्या शाळेत किंवा नजीकच्या परीक्षा केंद्रावरती परीक्षा द्यायला बोलवलं जातं. सरकारी नियमानुसार ग्रामीण भागातील विद्यार्थी या परीक्षेसाठी पात्र असतात. म्हणजे जे ग्रामीण भागातील विद्यार्थी असतात मित्रांनो, त्यांना ह्या परीक्षेत जास्त प्राधान्य दिलं जातं. त्यामुळे शहरी भागातील विद्यार्थी थोडेसे कमी संधी मिळवतात. म्हणजे ह्या जे ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत त्यांना जास्त संधी देण्यात येते, कारण त्यांना खूप गरज असते. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना खूप गरज असते, म्हणून त्यांना जास्त संधी देण्यात येते आणि त्यामुळे शहरी भागातील विद्यार्थ्यांना थोडेसे कमी संधी मिळते. संधी दोघांना सुद्धा असते, पण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना थोडं जास्त संधी दिली जाते. तर परीक्षा कधी होणार? नवोदय परीक्षा सहसा दरवर्षी वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच की जानेवारी ते फेब्रुवारी मध्ये घेतली जाते. जानेवारी ते फेब्रुवारीच्या मध्ये ही परीक्षा घेतली जाते. परीक्षेची तारीख आणि वेळ नवोदय विद्यालय समितीकडून अधिकृत वेबसाईट वरती दिली जाते. म्हणजे तुम्हाला नवोदयची जे पण इन्फॉर्मेशन असेल, परीक्षेचा वेळ, परीक्षेची तारीख किंवा त्याच्याबद्दल रिझल्ट काहीही, तर हे तुम्हाला नवोदय विद्यालय समितीकडून त्यांच्या अधिकृत वेबसाईट वरती ही सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला तिथं मिळून जाणार. तर तुम्ही वेळोवेळी ही माहिती पाहत राहा आणि तुमच्या शाळेच्या शिक्षण शिक्षकांकडून अपडेट घ्या. तर तुम्हाला ही माहिती वेळोवेळी बघत राहायची आहे आणि तसेच तुमचे शिक्षक जे असतात, शाळेचे शिक्षक, त्यांच्याकडून सुद्धा तुम्हाला वेळोवेळी त्याची माहिती घेत राहायची आहे. त्यांना सुद्धा ह्या गोष्टीचं नॉलेज असतं, तर तुम्ही त्यांना सुद्धा विचारू शकतात की परीक्षा कधी होणार आहे, तारीख कधी आहे परीक्षेची, किती वेळ, हे सर्व तुम्ही त्यांच्या त्यांची सुद्धा हेल्प तुम्ही घेऊ शकतात. तर परीक्षेची तयारी वेळेत सुरू करा, म्हणजेच तुमची तयारी नीट होईल. आणि परीक्षेची तयारी तुम्ही जर तुमचं फिक्स आहे, तुम्हाला ही एक्झाम द्यायचीच आहे, तर तुम्ही वेळेत ती परीक्षेची तयारी सुरू करा, म्हणजे तुमचा अभ्यास हा नीट होईल. आणि तयारी कशी करावी? आता तयारी कशी करावी हा खूप मोठा प्रश्न आहे. तुम्ही परीक्षा देतात तर तुम्हाला त्याचं नियोजन करायला हवं. तर आपण तयारी कशी करावी ते थोडक्यात बघूया. नवोदय परीक्षेसाठी तयारी करताना मुख्यतः तुमचा गणित, विज्ञान, इंग्रजी आणि सामाजिक अभ्यास ह्यावर भर द्यायचा आहे मित्रांनो. तुम्हाला गणित, विज्ञान, इंग्रजी आणि सामाजिक अभ्यास या विषयांवरती तुम्हाला जास्तीत जास्त भर द्यायचा आहे. मुलांना शक्यतो आधीपासूनच नियमित अभ्यासाची सवय लागलेली असावी. म्हणजे जर तुम्हाला माहिती आहे की आपल्याला ही एक्झाम द्यायचीच आहे, तर खूप आधीपासूनच तुम्ही त्याची सवय लावून घ्या आणि तो अभ्यास करायला चालू करा, म्हणजे तुम्हाला वेळेवरती तेवढा लोड येणार नाही आणि खूप सोपं जाईल. पाठ्यपुस्तकां व्यतिरिक्त मागील प्रश्नांची पत्रि प्रश्न पत्रके सोडवा आणि वेळेवर प्रश्न सोडवण्याचा सराव करा. फक्त पाठ्यपुस्तक वाचून तुमचं काम होणार नाही मित्रांनो. तुम्हाला मागील प्रश्नपत्रिका म्हणजेच की तीन चार वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचं सुद्धा विश्लेषण करायचं आहे, म्हणजेच की त्यांचा सराव करायचा आहे, त्या सोडवायच्या आहे आणि तेही वेळेच्या आत सोडवता आल्या पाहिजे. एवढं तुमचं तुम्हाला ते वेळेचं नियोजन करायचं आहे. परीक्षा दृष्टीने वेळ व्यवस्थापन फार महत्वाचे आहे, त्यामुळे प्रश्नांची सराव चाचणी जरूर द्या. म्हणजे परीक्षेमध्ये वेळ हा खूप महत्वाचा आहे मित्रांनो. तुम्हाला म्हणून नेहमी मी सांगत असते, वेळेचं व्यवस्थापन हे खूप गरजेचं आहे. तुम्हाला वेळ व्यवस्थापन करता आलंच पाहिजे. तुम्हाला प्रश्न अशा प्रकारे सोडवायचे आहे की ते वेळेच्या आत तुमचं पूर्ण होईल आणि प्रश्न पेपर हा पूर्णपणे तुम्ही सॉल्व्ह कराल. तर ह्या प्र ह्या प्रकारे तुम्हाला प्रश्न पत्रिकेचा सराव करायचा आहे आणि असं तुम्हाला गृहीत धरायचं आहे की आपण हे एक्झामचीच प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करतोय आणि त्या प्रकारे त्या वेळेच्या आत ती सॉल्व्ह झाली पाहिजे, एवढं तुम्हाला त्याचं प्रॅक्टिस करायची आहे. तर अशा प्रकारचे काही मुद्दे आहेत, अशा प्रकारचे काही मुद्दे आहेत ज्याच्यात तुम्हाला तयारी कशी करायची हे मी तुम्हाला सांगितलं आहे. तर अशा प्रकारचा हा आपला आजचा व्हिडिओ होता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, महत्व महत्वपूर्ण वाटला असेल तर शेअर देखील करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Double O academy school exam या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला सुद्धा बॅच परचेस करायची असेल, ऍडमिशन घ्यायचं असेल बॅच मध्ये तर तुम्ही सुद्धा ऍडमिशन घ्या. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही ऍडमिशन बुक करू शकतात. तर असाच व्हिडिओ घेऊन मी नेहमी येत राहणार आहे तुमच्यासाठी आणि अजून काही इन्फॉर्मेशन हवी असल्यास तुम्ही नक्की कमेंटमध्ये विचारू शकतात. मी त्यावरती व्हिडिओ बनवायचा नक्की प्रयत्न करेल. Thank you.